दंडवत प्रणाम. सर्वप्रथम आपणा सर्वांना भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी अवतार दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. महाराष्ट्रासोबतच भारतातील प्रत्येक नागरिकांना आणि सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या तत्वज्ञानाच्या अभ्यासकाला, पंथीय अनुयायांना, संतांना, महंतांना आणि वासनिक बंधू भगिनींना सादर दंडवत प्रणाम. ज्यावेळेस आपण इतिहासाची पानं पलटत असताना बाराव्या ते तेराव्या शतकामध्ये पोहोचतो, त्यावेळेसची सामाजिक व्यवस्था, सामाजिक परिस्थिती आपल्याला अत्यंत वेगळी पाहायला भेटते. आर्थिक आणि नैतिक दृष्टीने झालेलं अधपतन, स्पृश्य अस्पृश्यता मानणारा आणि विविध व्रतवैकल्याच्या ओझ्याखाली दबलेला समाज हा आपल्याला इतिहासामध्ये वाचायला भेटतो. अशाच वेळेस भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी मानवाच्या जीवनाकरता अत्यंत महत्त्वपूर्ण संदेश दिले. ज्या संदेशामधून, ज्या सूत्रांमधून मनुष्याला त्याचं जीवन म्हणजे काय, ते कसं जगावं आणि जगण्याला प्रत्येकाचा अधिकार आहे अशा प्रकारची जीवनमूल्यांची शिकवण दिली. माणूस हा जगतो, परंतु इतर प्राणीमात्रांची हिंसा करतो. इतर प्राणीमात्रांना देखील जगण्याचा अधिकार आहे, त्यांची हिंसा करू नका, त्यांना देखील जगू द्या, अशा प्रकारचा अहिंसेचा संदेश भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी दिला. स्त्रिया देखील धर्म आचरणाला आणि शास्त्र अध्ययनाला अधिकारी आहेत, स्त्री पुरुष समान आहेत, त्यांचा समान अधिकार आहे, अशा स्त्री पुरुष समानतेचा संदेश सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी आठशे वर्षापूर्वी दिला. अशा प्रकारे विविध जीवनमूल्यांची शिकवण देणाऱ्या भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा अवतार दिन आपण सर्वजण मिळून साजरा करूया. विविध धार्मिक समाजोपयोगी उपक्रम राबवूया. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं तत्वज्ञान आणि सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी दिलेली जीवनमूल्ये ही समाजापर्यंत पोहोचवूया आणि समाजातील प्रत्येक घटकाला जीवन जगण्याचा आनंद घेण्यासाठी तयार करूया. पुन्हा एकदा आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. जय श्री चक्रधर, जय महानुभाव.